पंढरपुरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला उपाध्यक्षपदी कोमल ढोबळे साळुंके यांची नियुक्ती. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलं नियुक्तीपत्र. अमरावतीमधील चांदूर रेल्वे इथं आम आदमी पार्टीचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न. दिल्ली विकासाचं मॉडेल आणणार महाराष्ट्रात, आम आदमी पार्टीच्या माजी मंत्री राखी बिर्ला यांचं वक्तव्य. हिंगोली जिल्ह्यात पहिल्याच दिवशी नगराध्यक्ष पदासाठी तीस तर नगरसेवक पदासाठी तीनशे अर्जांची विक्री, मात्र एकही नगर परिषदेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल नाही. वर्ध्यामध्ये निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशी एकही अर्ज नाही. जिल्ह्यात सहा नगर परिषदांसाठी निवडणूक. महायुतीच्या समन्वय समितीची आज महत्वाची बैठक. रायगड निवासस्थानी बैठक पार पडणार. दुपारी दोन वाजता बैठकीचं आयोजन. बैठकीत निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीचे प्रमुख नेते राहणार उपस्थित. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आज प्रभाग आरक्षण सोडत. मुंबईतील नऊ महानगरपालिकांसाठी आरक्षण सोडत. शिवसेना पक्ष आणि चिन्हाची अंतिम सुनावणी. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण कोणाचा याबाबत सर्वोच्च न्यायालय देणार निर्णय. अंजली दमानिया घेणार बावनकुळेंची भेट. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी करणार पुरावे सादर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान. वीस जिल्ह्यामध्ये एकशे बावीस जागांसाठी मतदान. याबाबत राजकीय क्षेत्रामध्ये उत्सुकता. शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. माजी सभापती अरुणा गावंडे यांचा शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.